मंत्री गिरीश महाजन यांच्या डोक्याला ट्रकचा रॉड लागला, रक्तस्राव झाल्याने थेट रुग्णालयात सगळ्यांचीच धावपळ. देशसेवा बजावत असताना वीरमरण आलेल्या वरणगाव येथील अर्जुन बाविस्कर यांच्या पार्थिवाचे दर्शन घेताना मंत्री गिरीश महाजन यांच्या डोक्याला लोखंडी रॉड लागल्याने दुखापत झाली. या दुखापतीनंतर जखमी अवस्थेत मंत्री महोदयांना वरणगाव येथील निमजाय हॉस्पिटल येथे नेण्यात आले आणि तेथे त्यांनी प्राथमिक उपचार घेतल्यानंतर ते वीर जवान अर्जुन बाविस्कर यांच्या अंत्ययात्रेत सहभागी झाले आणि त्यानंतर महत्त्वाची बैठक असल्याने ते पुढे नाशिककडे रवाना झाले आहेत. दरम्यान मंत्री महोदयांच्या डोक्याला इजा झाल्याने त्यांच्या कार्यकर्त्यांची काही वेळ धांदल उडाली. वरणगाव येथील वीरगती प्राप्त झालेले जवान अर्जुन लक्ष्मण बाविस्कर यांना मानवंदना देण्यासाठी जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन आज वरणगाव शहरात आले होते. वीर जवान अर्जुन बाविस्कर यांच्या पार्थिवाचे दर्शन घेण्यासाठी मिलिटरीच्या ट्रकमध्ये ते चढले असताना ट्रकचा वरचा लोखंडी रॉड त्यांच्या डोक्याला लागला. त्यानंतर डोक्यातून रक्तस्राव होत असताना गिरीश महाजन यांनी वीर जवान अर्जुन पुरस्कार यांच्या पार्थिव देहाला पुष्पचक्र अर्पण करत अभिवादन केले. मात्र डोक्याचे रक्त थांबत नसल्याने उपस्थित माजी नगराध्यक्ष सुनील काळे, कामगार नेते मिलिंद मेढे, भाजपा शहर अध्यक्ष सुनील माळी, शेख अखलाक यांनी आग्रह करून प्राथमिक उपचारासाठी त्यांना तातडीने जवळील हॉस्पिटलमध्ये नेले. रुग्णालयात डॉक्टर निलेश पाटील यांनी त्यांच्यावर उपचार केले. त्यानंतर गिरीश महाजन यांनी वीर जवान अर्जुन बाविस्कर यांच्या परिवाराला भेट देत सांत्वन केले. तसेच काळजी करू नका, देशसेवा करीत असताना अर्जुनला वीरमरण आलेलं आहे आणि त्यांचं दुःख आमच्या मनात आहे, मात्र मी राज्य सरकार बाविस्कर परिवाराच्या दुःखात सहभागी आहे असे अभिवचन महाजन यांनी दिलं आहे. Bureau report, S B N Marathi, Nashik.